मतदान किती तारखेला आहे? 20 तारखेला 2 नंबरचं बटन दाबून आपल्याला विनायकराव पाटलांना मुंबईला ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून पाठवायचं ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. त्यामुळे किती नंबर? 2 नंबर. आता मला सांगा की 5 वर्षापूर्वी तुम्ही आदरणीय पवार साहेबांकडे बघून मतदान केलं, पक्ष तोच होता, चिन्ह वेगळं होतं. तुम्हाला चिन्ह वेगळं का होतं हे माहिती आहे? कोणाला माहिती आहे की चिन्ह का बदललं? कोणाला नाही माहिती? हा पक्ष आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. ओके, स्थापना केल्यानंतर दिल्लीच्या अदृश्य शक्तीने तो पक्षाचे तुकडे केले आणि आदरणीय पवार साहेबांनी काढलेल्या पक्षाचं पक्ष आणि चिन्ह हे दुसऱ्यांना देऊन टाकलं. आता मला सांगा ताई, तुमचं घर आहे, तुम्हाला विचारते, तुमचं नाव काय? काय नाव? मायादेवी. मायादेवी ताई, तुमचं घर तुमच्या नावावर आहे का नवऱ्याच्या नावावर आहे? तुमच्या नावावर आहे. तुमच्या नावाचं घर मी जर, ताई तुमचं नाव काय? नाव काय पहिलं? गालिंदा. ह्या ताईंना मी तुमचं घर दिलं तर तुम्हाला चालेल का? तुम्ही द्याल का त्यांचं घर? तुम्ही तुमचं घर दुसऱ्याला द्याल का? नाही देणार. तर हा पक्ष कोणी काढला? शरद पवारांनी काढला. तो कुणाला मिळाला पाहिजे? शरद पवारांना मिळाला पाहिजे. शरद पवारांचा पक्ष दिल्लीच्या सरकारने काढून घेतला आणि दुसऱ्या व्यक्तीला दिला आणि माझी लढाई त्याच्या विरोधात आहे जो पक्ष चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या स्वार्थासाठी काढून घेतो आणि चुकीचं काम करतो, अशा व्यक्तीला तुम्ही देणार का मतदान? जो पक्षाचा झाला नाही, ज्या पक्षाच्या माणसानी पक्ष काढला त्याचा झाला नाही, तो तुमचा होईल का ताई? त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की ज्या व्यक्तीने आदरणीय पवार साहेबांना फसवलं, अशा फसवणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का?
आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी पाहिजेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला विनायक भाऊंना 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून आपल्याला त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून मतदान करायचं. आता तुम्ही म्हणाल विनायक दादांना मतदान का? विकासाला मत म्हणजे विनायक दादांना मत. तुम्हाला तुमच्या सोयाबीनला भाव हवाय का? सोयाबीनचा भाव काय आज? किती भाव आहे? किती? 4000. आपलं सरकार होतं तेव्हा किती होता? किती? 7000. म्हणजे आपलं सरकार होतं तेव्हा 7000 रुपये होता, आता तो कमी झालेला आहे. तुम्हाला कशाचं सरकार, कुठलं सरकार पाहिजे? तुम्हाला शेतकऱ्यांवर प्रेम करणारं सरकार पाहिजे का शेतकऱ्यांवर अन्याय करणारा सरकार पाहिजे? याचं उत्तर तुम्ही ठरवा. जर आपल्याला हमी भाव पाहिजे असेल तर आपल्याला 2 नंबरचं बटन दाबून विनायकराव पाटलांना ताकदीने निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्यावर. आता तुमच्यापैकी किती महिलांना 1500 रुपये मिळाले? लाडकी बहीण योजनेमध्ये कितीला मिळाले? हात वर करा. मी तुम्हाला शब्द देते की आता तुम्हाला 1500 रुपये दिलेत. तुम्ही जेव्हा विनायकराव पाटलांना मतदान कराल, आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल, तुम्हाला 3000 रुपये महिन्याला मिळणार आहेत. किती? 3000. म्हणजे हे सरकार देतं त्याच्या दुप्पट. आणि मी तुम्हाला शब्द देते, आता त्यांनी तुम्हाला 1500 रुपये दिले, पण तेलाचा भाव काय आहे? किती? 2200. म्हणजे 1500 दिले आणि 2200, म्हणजे तुम्हाला खिशातून किती पैशाचं नुकसान झालं? झालं की नाही? महागाई वाढली का नाही? बेरोजगारी वाढली का नाही? हमी भाव मिळतो का? सोयाबीनला भाव मिळतो का? आपल्याला बदल घडवायचा आहे आणि बदल घडवण्यासाठी आपल्याला 2 नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं आहे. इथे एवढ्या मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत. मला खरं सांगा, दिवाळी ही महाग होती की नाही? दरवर्षी दिवाळीला जाता, मी माझंच सांगते, मी दिवाळीला माझ्या नंदेच्या घरी फराळ करून पाठवते. एवढे लाडू, एवढी चकली, एवढी शेव, एवढे चिरोटे, हे मागच्या वर्षीपर्यंत. या वर्षी काय केलं? चकली, शेव, चिरोटे, लाडू. लाडूचा डबा तर एवढाच होता आणि आपले लाडू एवढे मोठे असायचे, ते बोरासारखे लाडू वळले छोटे छोटे. तुमच्या घरात काय वेगळी परिस्थिती होती का? मला सांगा, आरती हे तर अन्नाचं झालं, अन्नाबरोबर रोज आरती करता की नाही? कापूर आधी एवढा वापरायचो, आता एवढा वापरतो की नाही? कापूर महाग झाला का नाही? शिक्षण महाग झालं का नाही? औषधं महाग झाली का नाही? मी तुम्हाला शब्द देते, विनायक भाऊ पाटील निवडून आल्यानंतर इथल्या प्रत्येक महिलेला घर पोच मोफत औषधं द्यायचा कार्यक्रम विनायकराव पाटील आपल्यासाठी घेणार. तुमच्या तेलाचा भाव कमी होणार, तुमच्या अन्नधान्याचा भाव कमी, म्हणजे अन्न स्वस्त, तेल स्वस्त, 3000 रुपये. आणि आम्ही लाडकी बहीण म्हणणार नाही, आम्ही तुम्हाला महालक्ष्मी म्हणणार आहोत. नुसती बहीण नाही, लक्ष्मी आहात तुम्ही. महालक्ष्मी म्हणून तुमचा मान सन्मान करू ताई, महालक्ष्मी म्हणून, महालक्ष्मी म्हणून तुम्हाला तेल पण कमी किमतीत देऊ, औषध ही कमी किमतीत देऊ. आपली लेकरं, आपण शिकलो नाही, आपली लेकरं आपल्यापेक्षा जास्त शिकली पाहिजे. आपली लेकरं शिकवण्यासाठी कोण आपल्याला मदत करणार? तर विनायक भाऊ पाटील आपल्याला मदत करणार. या राज्यातला मुलगा असू दे किंवा मुलगी, त्याचं शिक्षण कमी खर्चात करण्याचा निर्णय हा महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर करेल. दुसरं काय पाहिजे आपल्याला सांगा. दुसरा एक मुद्दा आम्ही करणार आहोत, ती म्हणजे महिला सुरक्षितता. ह्या आपलं सरकार आल्यानंतर विनायक भाऊ पाटील, तुम्ही आम्हाला सगळ्या महिलांना शब्द द्या की तुम्ही आमदार झाल्यानंतर आमच्या घरातला मुलगा किंवा मुलगी हे बाहेर गेल्यावर ते सुरक्षित घरी येतील, हा शब्द आम्हाला भाऊ म्हणून तुम्ही दिला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल भाऊ कसे देणार? देणार याचं कारण असं, या राज्याचा गृहमंत्री बदलणार.
तुम्हाला आठवत असेल, कैलासवासी RR Patil या राज्याचे गृहमंत्री होते. सगळ्यात मोठी महिला पोलिसाची भरती कोणी केली तर ती कैलासवासी RR पाटलांनी केली. आपलं सरकार आल्यावर सगळ्यात मोठी पोलीस भरती मुलांची आणि मुलींची आपलं सरकार करणार. तुमच्या मुलांना हाताला काम मिळणार. आणि त्याचबरोबर मला सांगा, आता बलात्कार होतात की नाही आधीपेक्षा? आधी व्हायचे का महाराष्ट्रात बलात्कार? बदलापूरची घटना झाली की नाही, बघितली की नाही टीव्हीवर? अहो कशाला बारामती लोकसभा मतदारसंघात कधी छेड पण कोणी काढायचं नाही. आता सामूहिक बलात्कार बारामती लोकसभा मतदारसंघात झाला. कोणी केला हे 10 दिवस कळलं नाही. ती लेक नव्हती महाराष्ट्राची, पोलिसांची जबाबदारी नाही, त्या मंत्र्याची जबाबदारी नव्हती त्या मुलीची सुरक्षितता. मग RR Patil मंत्री असताना बलात्कार व्हायचे नाहीत. याचा अर्थच हा की जेव्हा चांगला मंत्री त्या जागेवर बसेल, आपले पोलीस ही चांगलं काम करतील. आपले सगळे पोलीस एकदम चांगले. त्या दोन महिला पोलीस मला दिसतायत तिकडे. माझा विश्वास आहे की त्या दोघींची भरती RR पाटलांच्याच काळात झाली आहे. कधी झाली ग तुमची दोघी? काय मला इथून दिसत नाही लांबचं. हो का? कुठल्या वर्षी झाली भरती? 2000 2000 2002 का 2014? 2014. 2014 मध्ये कुठल्या महिन्यात? 8. 2014 साली या राज्याचे गृहमंत्री कैलासवासी RR Patil होते. जोरदार टाळ्या वाजवा आमच्या या दोन पोलिसांसाठी, ज्या दोघींना मेरिटवर ती भरती झालेली आहे, त्यांची पारदर्शक भरती. 2014ला होते RR आबा, मला माहिती आहे ना, मला चांगलं आठवतंय. कारण ह्या सगळ्या काळामध्ये 2014 मध्ये आपलं सरकार ऑक्टोबरमध्ये गेलं, 2014 मध्ये केंद्रातलं गेलं आणि ऑक्टोबरमध्ये राज्यात गेलं. त्याच्यानंतर RR Patil आजारी पडले आणि त्याच्यानंतर RR Patil गेले. त्यामुळे मला ते सगळं आठवतंय. आणि या सगळ्या ज्या मुली आहेत ना, या सगळ्या चांगल्या आहेत, या सुसंस्कृत पोलीस आहेत. प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये, प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे. तो मंत्री कामं करत नाही म्हणून आमच्या बिचाऱ्या पोलिसांची बदनामी होते. तर कारण असं की मंत्री घरं आणि पक्ष फोडण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना राज्य चालवायलाच वेळ नाही. आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, पण आम्ही घाबरलो नाही. सगळे पत्रकार आहेत का इथे? पत्रकार आले होते. आदरणीय पवार साहेबांना विचारलं, ओ तुमचा पक्ष नेला, चिन्ह गेलं, आता तुमच्या पक्षाचं काय होणार? तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? तर आदरणीय पवार साहेबांनी हात वरती करून सांगितलं, शरद पवार लढणार या राज्यासाठी. आणि आज पवार साहेब लढतायत. आणि महाराष्ट्राची मायबाप जनता बघा किती, 10 खासदार लढलो, 8 निवडून आले. त्याच्यानंतर 48 खासदार महाराष्ट्रात लढले, 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले. उद्धवजींचा पक्ष फोडला, पवार साहेबांचा पक्ष फोडला, 50 खोके घेतले, हे सगळं केलं, तरी ही मायबाप ती 50 खोके घेणारी झाली. पण या राज्याची सगळ्यात मोठी ताकद अशी आहे की या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही इमानदार आहे, म्हणून आमच्यासारखे लोक निवडून आले. तुम्ही इमानदार आहात, ही ताकद तुमची आहे, ही ताकद आमची नाही. एक तर मला महिलांना विचारायचं, तुम्हाला खोक्याचा अर्थ कळतो का ग? 50 खोक्याचा अर्थ कळतो का महिलांना? नाही. हेच आहे विनायक भाऊ, आमच्या महिला किती साध्या आहेत बघा, त्यांना खोक्याचा अर्थ पण माहिती नाही. खरंच साध्या आहात, पांडुरंगा अशाच लोकांना ठेव चांगलं. खरंच तुमचं मी कौतुक करते की तुम्हाला ह्याचा अर्थ माहिती नाही. खोके, एक खोका म्हणजे 1 कोटी रुपये, एक खोका. आता महिलांना खोका म्हणजे काय माहिती? लग्नाला बस्तान बांधायला जातो, तिथे साड्या ठेवतो, तो खोका, बरोबर? नाहीतर दिवाळीला सफाई करताना तो वरून खोका काढतो, त्याच्यात मिक्सर जुनं सगळं पडलेलं असतं, तो खोका. आमच्या महिलांना काय माहिती खोके हो? तुमचे साधे साधे नुसते साहेब नाही, तुम्ही पण साधे आणि चांगले आहात. रामकृष्ण हरी, मला आनंद आहे असे चांगले लोक या देशात आजही आहेत. हे आमचं भाग्य की तुमच्यासारखे चांगले लोक आणि इमानदार लोक आजही आहेत. आज तुम्ही बघताय 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये एका आमदाराला दिले आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला. किती? 40 आमदार, प्रत्येकाला 50 कोटी, म्हणजे किती का महिलांना पैसे झाले? 50 गुणिले 40 किती पैसे झाले? किती? या म्हणतायत 200 कोटी. 200 नाही ताई, आमच्या महिला किती साध्या आहेत बघा, त्यांना माहिती पण नाही. तुम्हाला 2000 कोटी शब्द पण माहिती नाही. त्या बिचाऱ्या घाबरत घाबरत 200 म्हणतायत. आमच्या महिला कशा साध्या आहेत बघा, 200 नाही, 2000 कोटी रुपये देऊन यांनी आपलं सरकार पाडलं, जे तुमच्या आशाताई सोयाबीनला पैसे देत होते. आमच्या आशाताई किती साध्या आहेत बघा, त्यांना काय माहिती 200 कोटी शून्य किती 2000 कोटीत आशाताई, 200 कोटीमध्ये किती शून्य, काहीच माहिती नाही म्हणतायत आमच्या आशाताई. त्यांना नाही माहिती, त्यांना एवढंच माहिती, बाबा कष्ट करा, आमच्या सोयाबीनला 6-7 हजार रुपये द्या. 6,000त किती शून्य ते त्यांना माहिती, 3. 6,000 मध्ये 3 शून्य एवढ्या आमच्या आशाताईला माहिती. त्यांना विचारलं कोटीमध्ये किती शून्य, आशाताई म्हणतात मला नाही माहिती. काय संबंधच नाही त्यांचा, कारण 50 खोके घेऊन आशाताईंनी कधी काम केलं नाही. आशाताईंनी कष्टांनी स्वतःचं विश्व उभं केलं, स्वतःच्या स्वाभिमानाने जगतात, म्हणून त्यांना इडा पिडा काय नाही, त्याच्यामुळे त्यांना कुणाची भीती नाही. त्यामुळे आपल्याला आज एक अतिशय, ताई तुम्ही किती, तुमचं नाव काय? ज्योती. ज्योती ताई किती प्रेमाने विनायक भाऊ पाटलांबद्दल बोलल्या की आमचे साहेब खोकेवाले नाही, एकदम साधे. अशा साध्या माणसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा हे परिवर्तन आपल्याला राज्यात घडत. अहो इमानदार लोकांची गरज आहे. मला का भीती वाटत नाही लढायला कोणाशी? मला भांडायलाच यायचं नाही. आता रोज भांडते, नवरा म्हणतो बाहेर जाऊन भांडायचं, घरात नाही, तिकडे सगळं घराच्या बाहेर, इथे नाही घरात भांडत बसायचं. पण मला सांगा की जर तुमचा घर फोडलं असतं, तुमचं चिन्ह, तुमचं काम ताई सगळं घेऊन गेलं असतं, तर तुम्ही माझ्यासारख्या लढला नसता. अहो जेव्हा आपल्या कुटुंबावर घात होतो ना, तेव्हा पहिल्यांदा कोणी काही बोललं ना की डोळ्यात टचकन पाणी येतं. पण जेव्हा घरावर अन्याय होतो तेव्हा तीच रडणारी महिला कंबर कसून लढाई करू शकते. ह्याच रणरागिणी तुम्ही आहात आणि तेच मी आशाताई आणि ज्योतिताईंबद्दल बोलते. <coughs> त्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये बरंच काही वाटणी होईल. <coughs> लोक वाटतात असं कानावर येतं, त्यांच्याकडे जास्त आहे, वाटू दे, आणलं तर घ्या, घ्यायला काही माझा विरोध नाही. घ्या म्हणजे मी मसाला वगैरे म्हणते, कोणी चुकीचा अर्थ काढू नका. त्यांनी आले तर स्वागत करा, त्यांनी दिलं तर घ्या. ऐकायचं जनाचं, करायचं. त्याच्यामुळे त्यांच्याकडे जास्त आहे, येऊ दे, करू दे, काय करू दे, काय प्रॉब्लेम नाही. पण एक लक्षात ठेवा की जो माणूस त्याच्या नेत्याचा झाला नाही तो तुमचा कधीच होणार नाही. एकदा धोका दिलाय परत धोका दिला. आपला आपला असे लोकप्रतिनिधी नको आणि खोके बोके तर बिलकुलच नको. खोका वगैरे आपल्याकडे काय काम नाही. आपल्याला एक पारदर्शक काम करणारा, इमानदार असणारा, तुमच्या आणि माझ्या सुखदुःखातला लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून मी आज विनायक दादांसाठी मतं मागायला तुमच्याकडे आले. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. बघा योगायोग त्यांच्याकडे आता बघा ते समोरच्यांचं जे चिन्ह आहे ना, मी मगासपासून बघते एकीच्याही हातात नाहीये.
ते लागतच नाही आता, कारण का वेळ ही मोबाईलमध्ये कळते, त्याच्यामुळे ती वस्तू लागतच नाही आता, तुमच्या कुणाच्याच हातात नाहीये. पण तुतारी लागते. जेव्हा घरात लग्न कार्य असतं तेव्हा ही तुतारी वाजते. जेव्हा नवीन कार्य सुरू होतं तेव्हा तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. हे वास्तव आहे ह्या महाराष्ट्राचं. मला एक चिठ्ठी आहे की उसाला भाव देत नाही. सध्याचे जे आमदार आहेत ते उसाला भाव देत नाही काय? नाही देत. आणि पवार साहेबांबद्दल जाऊ दे आता, पवार साहेबांना काय केलं त्यांनी हे सगळ्या दुनियेला माहिती आहे, ते याच्यावर मी काय फार परत बोलायची गरज नाही. कारखाना कुणाचा आहे? प्रायव्हेट आहे? स्वतःचाच आहे? हा, लिफ्ट. साखर कारखान्याला भाव देत नाहीत, सोयाबीनला भाव देत नाहीत, असा व्यक्ती पाहिजे का आपल्याला? आपल्याला पारदर्शक काम करणारा, आपल्या महिन्या आपल्या सोयाबीनला भाव देणारा, आपल्या कपासाला भाव देणारा, आपल्या अकाउंटला महिन्याला 3000 रुपये देणारा, असा आपल्याला महालक्ष्मी म्हणणारा आपल्याला लोकप्रतिनिधी पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्यावर फार जबाबदारीने मी आपल्याला विनंती करते. माझ्यानंतर बाकीचे लोक आपल्याला मार्गदर्शन करतील. घाई गडबड करू नका. पुढचं इलेक्शनचे 8 दिवस काय करायचंय याची सगळ्याची माहिती येईल. आदरणीय पवार साहेबांचीही इच्छा आहे या मतदारसंघात यायची, त्याचं नियोजन चाललेलं आहे. पूर्ण प्रयत्न करणार आहोत आपण. सभा रोज सभांच्या चाललेल्या आहेत, पण विनायक भाऊ, माझा विश्वास आहे की ही मायबाप जनता तुमच्या मागे ताकदीने उभी राहून तुम्हाला मोठ्या संख्येने मतदान करून तुम्हाला मुंबईला या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठवतील. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.